शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजची तारीख आहे सोळा जुलै आणि या छोट्याशा व्हिडिओचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की खरीप पिकांची परिस्थिती डामाडोल आहे. भरपूर पाऊस पडणार, नद्या नाले वाहणार, अतिवृष्टी, सगळे दावे फोल आणि पावसाचं प्रमाण हे ॲव्हरेजपेक्षाही कमी आहे. काही ठिकाणी अति पाऊस पण असं क्षेत्र कमीच आहे, म्हणजे असा एरिया कमीच आहे, पण बऱ्याच ठिकाणी फक्त रिमझिम पाऊस म्हणजे शावर, ज्या प्रकारे आपण नळीने पिकां आपल्या गार्डनमधल्या फुलझाडांना पाणी मारतो त्या प्रकारचा पाऊस मला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतोय. मराठवाड्यातल्या तर बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचं प्रमाण अतिशय अत्यल्प आहे. अशा वेळेस शेतकऱ्याच्या डोळ्यापुढे सगळ्यात मोठं जे चित्र आता दिसतंय, काल मी बऱ्याच भागांमध्ये फिरलो, खरीप हंगामातली महाराष्ट्रातली जी चार महत्त्वाची पिकं आहेत, कापूस, मका, सोयाबीन आणि तूर, या चारही पिकांमध्ये वाढ कमी किंवा पिवळसरपणा दिसणे हे एक मोठं लक्षण सध्या दिसतंय. अशा वेळेस शेतकरी बांधव फार घाईघाईने युरियाचा वापर वाढवतात. माझं अशा शेतकरी बांधवांना सजेशन असेल की जर पीक विचार जर तुम्ही केला, व्यवस्थित जर विचार केला, मागच्या दहा वर्षापासून तुम्ही शेती करतायत किंवा वीस वर्षापासून तुम्ही शेती करतायत, तुम्ही जर मागचे सगळे वर्ष आठवले तर तुमच्या लक्षात येईल की कापसाचं किंवा कुठल्याही पिकाचं जे नुकसान होतं हे कमी वाढीमुळे कमी होतं आणि जास्त वाढीमुळे जास्त होतं. खूप जास्त वाढ ही कुठल्याही पिकाचं हमखास उत्पादन घटवते. सोयाबीन चार फूट झालं उत्पन्न झिरो, कापूस सात फूट झाला, आठ फूट झाला उत्पन्न दीड क्विंटल दोन क्विंटल. पण कापूस जर साडेतीन चार पाच फूट असेल तर उत्पन्न नक्की चांगलं येईल. सोयाबीन जर दोन फूट सव्वा दोन फूट असेल, अडीच फूट असेल तर उत्पन्न चांगलं येईल. यामुळे तुमच्या पिकाची खूप कायिक वाढ ही आपल्यासाठी गरजेची आहे. मी शेतात उभं राहिल्यानंतर माझं कापसाचं पीक हे माझ्या डोक्याच्या वर, हाताच्या वर गेलं पाहिजे, ही संकल्पना सगळ्यात पहिले आपल्याला मोडून काढली पाहिजे. तुम्हाला एकच विचार करावा लागेल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी सांगतो, माझ्या कापसाचं आयुष्य आता तीस दिवस किंवा चाळीस दिवस किंवा पंचेचाळीस दिवस झालेला आहे, तर पंचेचाळीस दिवसामध्ये कापसाची सरासरी हाईट ही अडीच तीन फुटाच्या आसपास आली पाहिजे, ज्याचं बागायती लागवड आहे. तशी जर अवस्था नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक बॅग युरिया आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड ड्रिपने सोडा, किंवा ड्रिपची जर व्यवस्था नसेल तर सुरुवातीची वाढ जी थांबलेली आहे, कमी आहे, तिला मेंटेन करण्यासाठी तीन एकोणावीस साधारणतः तीन किलो आणि एक अमृत ड्रिंचिंग किट पंपाने ड्रिंचिंग करा दीडशे लिटर पाण्यात घेऊन, दोघांपैकी एक उपाययोजना. पण माझ्या कापसाची हाईट ऑलरेडी आता तीन साडेतीन फूट आहे, तर अशा कापसाची हाईट करण्याच्या मागे लागू नका, कारण जसाही पावसाचं प्रमाण वाढेल ते पीक फटाफट पिकअप घेणार आहे.
सोयाबीनमध्ये सुद्धा साधारणतः एक फूट किंवा सव्वा फूट जर हाईट असेल तर ब्रँचिंग करण्यासाठी फवारणी घ्या, हाईट वाढवण्यासाठी फवारणी घेऊ नका. ब्रँचिंग करण्यासाठी सगळ्यात बेस्ट मॉलिक्यूल आहे मोनो अमोनियम फॉस्फेट, ज्याच्यामध्ये बारा एकसष्ट ही ग्रेड आहे. शंभर ग्राम प्रतिपंप, सोबत ब्रँचिंगला सपोर्ट करण्यासाठी ऑक्सिजन पन्नास मिली, गरज असेल तर कीटकनाशक, गरज असेल तर बुरशीनाशक आणि स्टिकर अशी फवारणी करा. तूर सारखं पीक असेल तर तुरीला आपल्याला छाटणी करायची, तुरीची वाढ आपल्याला स्लो पाहिजे, त्यामुळे तिथे नत्राचा वापर मुळीच नको. उलट त्या ठिकाणी ट्रायकोडर्माचा वापर कसा करावा यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा सुद्धा तुम्ही फायदा घेऊ शकतात. आणि चौथं पीक मका. मका पीक दिन दुगना रात चौगना अशा परिस्थितीत वाढतो, त्यामुळे मक्याची वाढ गुडघ्याच्या खाली आहे, टोंग्याच्या खाली आहे, अजिबात काळजी करू नका. मक्याची हाईट जेवढी कमी तेवढं इंटरनॉट डिस्टन्स कमी. मक्याच्या पेऱ्यातलं अंतर जर कमी असेल तर भुट्टा हा चौथ्या पाचव्या पेऱ्यावर लागेल. भुट्टा चौथ्या पाचव्या पेऱ्यावर लागला, पेऱ्याचं डिस्टन्स कमी राहिलं तर भुट्टा चांगला भरेल. त्यामुळे मक्याला युरियाचा वापर शक्यतो कमीत कमी करा. क्वचित एक बॅग एकदा, पूर्ण मक्याच्या आयुष्यामध्ये एक बॅग युरिया एकदा एवढाच वापर केला तरी चालेल. त्यासोबत झिंक सल्फेट दहा किलो, मायक्रोडिल झिंक जर मिळालं तर दहा किलो आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो एवढा वापर करा. तर ह्या व्हिडिओचा सारांश असा आहे, हाईट कमी असेल तर फार काळजी करायचं कारण नाही, घाबरू नका. पण हाईट अति कमी असेल तरच नत्राचा वापर करा किंवा युरियाचा वापर करा. हाईट जास्त वाढवणं म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान हमखास आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर कुठलीही अडचण असेल या चारही पिकांची, सोयाबीन, मक्का, कापूस, तूर, तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मला फोटो पाठवा. बारा तासाच्या आत तुम्हाला उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. धन्यवाद.